अध्यक्ष महोदय, माझे सहकारी प्रवीणजी दटके यांनी अर्ध्या तासाच्या चर्चेच्या माध्यमातून नागपूर सुधार पन्नासमध्ये वाणिज्यिक वापर असेल, निवासी असेल किंवा औद्योगिक असेल, फ्री होल्ड करण्यासंदर्भात आज या ठिकाणी चर्चा होत आहे. नागपूर महानगरपालिका आणि त्याच्यानंतर नागपूर सुधार पन्नास अस्तित्वात आले आणि या दोघाही संस्थेने मिळून या नागपूर शहराचा विकास करण्याचा मानस त्यांच्या माध्यमातून झाला. या ठिकाणी पंचावन्न हजार सातशे एकोणीस भूखंडाला फ्री होल्ड करण्या संदर्भात हा प्रस्ताव आहे. यामध्ये वाणिज्यिक आणि औद्योगिक आणि त्याच्यासोबत निवासी जे लोक करतात त्यांच्याही याच्यामध्ये समावेश आहे.
पुढं काय घ्यायचं मॅडम?
माझी मंत्री महोदयांना विनंती आहे
एक सुधीर भाऊंचे
का प्रवीण दटके साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडला त्याच्यामध्ये निवासी जो असेल त्याच्या आपण एकदम कमी करावं आणि वाणिज्यिक आणि औद्योगिक जे दोन टक्क्यांनी त्यांनी म्हटलं आहे त्याला आपण मान्यता दिली तर हे योग्य राहील.
किती नंबर आहे? हां, सहा नंबर आहे का? आणले का? येणार आहे.
दुसरं अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये जे जे भूखंड जे प्लाट नागपूर सुधार पन्न्याच्या वतीने लिलाव होतात, प्रवीणजी, जे या या विषयामध्ये नागपूर सुधार पन्न्यात जे प्लाट लिलाव करतात, एखादा प्लाट अगर दोन चार पाच करोड रुपयांनी एखादी एखाद्याने खरेदी केला त्याच्यावर दोन टक्के त्याच्यावर वसुली वर, वार्षिक होते आणि पाच करोडचा अगर प्लाट एखाद्याने खरेदी केला तर त्याच्यावर वर्षाचे दहा लाख रुपये त्या ठिकाणी त्यांना लागतात.
हे द्या, सदावर संपव. बघा येते का नाही तर मग संपवू. आता काय झालं, संपलं सगळं. उर्वरित अर्धा तास. भाऊ भाऊंना सांगितलं.
त्याच्या याच्यामध्ये बहुतेक समावेश नाही आहे आणि म्हणून त्याच्या बी याच्यामध्ये आपण समावेश करा, कारण नागपूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय ही महत्वपूर्ण अर्धा तास चर्चा प्रवीणजींनी लावली आहे.
प्रश्न प्रश्न घ्या.
मी त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो, कारण हा गंभीर विषय आहे. नागपूर शहराच्या पंचावन्न हजाराच्या वर्त भूखंडधारकाचा विषय आहे, याच्यामध्ये निवासी धारकाचा बी विषय आहे, परंतु याच्यामध्ये जे लिलावदार हे प-, लिलाव पद्धतीने जे प्लाट नागपूर सुधार पन्नास विकते त्याच्यावर दोन टक्के जो लावतो आपण तेही याच्यामध्ये ग्राह्य याच्यासोबत धरण्यात यावी आणि म्हणून जनतेला फार मोठ्या प्रमाणात राहत देण्याचे काम त्या माध्यमातून स्वरूपात होईल.
काय बोला हो,
अध्यक्ष महोदय, दुसरा एक विषय आहे का नागपूर शहरामध्ये त्या काळामध्ये अनेक मोठ्या मोठ्या संस्थेले तीस तीस वर्षाच्या लीज या ठिकाणी करून दिल्या, तीस ते नव्वद वर्ष, त्याच्यापेक्षा नव्वद वर्षाच्या वर्त अशा प्रकारचे लीज मोठ्या प्रमाणात करून दिले आहे.
मधीच कसं देणार, मधीच कसं देणार? काय फक्त जरा मला बोला, मागणी करा. खोपडे साहेब प्रश्न घ्या,
परंतु हो परंतु अध्यक्ष महोदय, ज्या ज्या मोठ्या मोठ्या लोकांनी ज्या ज्या अध्यक्ष महोदय ज्या ज्या मोठ्या लोकांनी तीस तीस साठ साठ नव्वद नव्वद वर्षाच्या लीजवर जागा घेतली आहे, परंतु त्या जागेचा उपयोगच केला नाही, ती जागा एन आय टीनं परत घ्यावी.
त्याचा मुद्दा येऊ द्या ना, प्रश्न येऊ द्या, काय विचारू द्या त्यांना, बोलू द्या.
आणि अध्यक्ष महोदय, जे बिचारे गोरगरीब लोक जे प्लाट लिलावद्वारे घेतात आणि त्यांनी अगर तीन वर्षामध्ये बांधकाम केलं नाही तर एन आय टी त्याच्यावर शंभर टक्के दंड लावते, एन आय टी त्याच्या प्लाट जप्ती करण्याची कारवाई करते.
ते सिडकोच्या कुठल्या विषयावर बोलायचं आहे म्हणजे बोलू दोन मिनिट
परंतु जे ज्यांना तीस वर्ष दिलाय, साठ वर्ष दिलाय, नव्वद वर्षाच्या लीजवर दिले आहे आणि त्यांनी काहीच त्याचा उपयोग केला नाही, नाही त्याच्यावर एन आय टी कारवाई करते. अध्यक्ष महोदय, मला माझी या ठिकाणी विनंती आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना आहे का ज्या ज्या मोठ्या मोठ्या संस्थेनी ज्या जागेचा उपयोग ज्या कामाकरता केला त्याचा उपयोगच त्यांनी केला नाही, ती तातडीने ती जप्तीची कारवाई व्हावी. ज्या गोरगरीब मीडियम क्लास लोकांनी लिलावद्वारे जे प त्या ठिकाणी प्लाट घेतलेले आहे त्या प्लाटवर त्यांनी अगर तीन वर्षामध्ये बांधकाम केलं नसेल तर त्याला आपण या ठिकाणी सूट द्यावी. आणि म्हणून मंत्री महोदयाला माझी विनंती आहे का दटके साहेबांनी जे अर्धा तास चर्चा या ठिकाणी उपस्थित केली आणि त्या माध्यमातून आपण मंत्री महोदय आपण या एन आय टीच्या संदर्भात एक मुद्दा बी त्यांनी पुन्हा या ठिकाणी उपस्थित केला. मी त्याच्यावर ते बोलले नाही म्हणून मी त्याच्यावर काही बोलणार नाही, परंतु जे आपण म्हटलं आहे का दोन नियोजन दोन नियोजन या ठिकाणी म्हटलं आहे का अथॉरिट्या दोन दोन आहे, हे मुंबईमध्ये बी परिस्थिती ते आहे, ठाण्यामध्ये बी ते आहे, नाशिकमध्ये बी ते आहे आणि ज्या भागातून मंत्री महोदय येतात पुण्यामध्ये बी अशा प्रकारची व्यवस्था आहे.
घ्यायचंय
आणि म्हणून निश्चित स्वरूपात याच्यावर एखादा प्राधिकरण बनवून याच्यावर अगर आपण निर्णय घेतला तर योग्य होईल. आणि मंत्री महोदयांना विनंती आहे का या संदर्भात जे जे विषय या ठिकाणी मांडले आपण या ठिकाणी शहराच्या दृष्टिकोनातून योग्य तो निर्णय द्याल ही विनंती.
घ्यायचं का अर्धा तास विचारा, विचारायचं नाही तर सुधीर भाऊंना बोलून द्या.
धन्यवाद.
मंत्री महोदया.
मंत्री महोदय, प्रवीण भाऊ, तुम्हाला दोन वेळा संधी दिली की.
अध्यक्ष महोदय, माननीय कृष्णाभाऊंनी जे मुद्दे मांडले आहेत त्यात पूर्ण माझं समर्थन आहे. फक्त मी या एन आय टीच्या विषयावर भाऊंचं आणि माझं जे काही दोघांमध्ये जे हे आहे त्यात मुंबई एम एम आर रिजनची सगळी व्यवस्था वेगळी आहे, त्यांचं काम वेगळं आहे, ते कुठल्याही महानगरपालिकेच्या कामात हस्तक्षेप करत नाहीत. मान्य ताई पुण्यावरनं एम एम आर डी एचं पूर्ण प्राधिकरण वेगळं आहे, ते कुठल्याही महानगरपालिकेच्या किंवा एरियात हस्तक्षेप करत नाही. एन आय टी बरखास्त करू नका, पण एन आय टीचे सर्व अधिकार एन आय टीला एन एम आर डी एचे सर्व अधिकार द्या आणि ते शहराच्या पंचवीस किलोमीटरमध्ये पूर्ण काम करतील. कारण काय होतं, ते भाऊंना माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे माननीय अध्यक्ष महोदय, की एक तर एन एम सी काम करते, म्हणजे तुम्हाला सांगतो दुर्दैवाने मला बोलावं लागतं, एन एम सी काम करते, एन आय टीचे कॉन्ट्रॅक्टर बिल उचलतात, एन आय टी काम करते, एन एम सीचे कॉन्ट्रॅक्टर बिल उचलतात, एन आय टी पाण्याच्या लाईन टाकत नाही, एन आय टी ज्या पद्धतीने गटर सिवरच्या लाईन टाकते किंवा पाण्याच्या लाईन टाकते त्याला एन एन एम एन एम सीचे कन्सल्टंट त्याला मंजूर करत नाही. ज्या एन आय टीच्या लेआउटमध्ये एन आय टीने काम केलं ते काम पूर्ण झाल्यावर जे महानगरपालिकेने टेक ओव्हर करायला पाहिजे ते महानगरपालिका टेक ओव्हर करत नाही. ज्या एन आय टीच्या लेआउटमध्ये एन आय टी दिवाबत्तीचं काम करत नाही, कुठलेही लाईट लावत नाही, पोल लावत नाही, ते काम महानगरपालिकेला करावं लागतं. या डुप्लिकेशनमुळे नागरिकांचे हाल होतात. माझा काही कोणाचा विरोध नाही, म्हणून माझी विनंती आहे, एक तर या शहरात पूर्ण नियंत्रण एन एम सीला द्यावं आणि शहराच्या बाहेरचं पूर्ण एन आय टीला द्यावं, काही अडचण नाही.
हा, त्यांचं
पण एका एका दोघं जण पाय घुसवतील तर मग आरोप होतात, मग पाणी साचलं, मग रस्त्यांवर गड्डे पडले, मग तो रस्ता कोणाचा आहे, मग ते काय कोणाचा आहे. माझी विनंती एवढीच आहे की कुठल्याही एका संस्थेवर अकाउंटेबिलिटी फिक्स करावी आणि.
पुढे त्याच्यावर कार्यवाही सुरू आहे.
याचा प्रयत्न केला जाईल.
अध्यक्ष महोदय, आज जी लक्षवेधी लागली आहे ती फार महत्त्वपूर्ण लक्ष लक्षवेधी आहे. एका विषयाशी लक्षवेधी असली तरी पूर्ण महाराष्ट्राच्या ज्याच्यामध्ये विचार होऊ शकतो आणि म्हणून मनोजजी घोरपडे, श्वेताताई महाल्ले, विक्रमजी सातपुते यांनी ही महत्त्वपूर्ण विषय आज या ठिकाणी घेतला. मंत्री महोदय, आपल्याकडून अपेक्षा हीच आहे, कारण आपण तडफदार मंत्री आहात, आम्ही आपलं काम बी पाहिलं आहे, फटाफट निर्णय करणारे, फटाफट आदेश देणारे पैकी आपली एक खाती या ठिकाणी आहे आणि म्हणून या राज्याच्या युवा पिढीशी छेडछाड होऊ नये, आरोग्याशी छेडछाड होऊ नये, कारण दोन हजार बारामध्ये जेव्हा ही गुटख्यावर आपण बंदी लावली आणि त्यावेळेसपासून तर आजपर्यंत अगर पाहिलं तर याची खऱ्या अर्थाने अंमलबजावणीच होत नाही.
याची अध्यक्ष महोदय याची अंमलबजावणीच होत नाही. एफ डी आय आणि पोलिसामध्ये इतका भयानक तालमेल राहते, पोलीस कारवाई करते तर ते एफ डी आयला मान्य राहत नाही. एफ डी आयने एखाद्या ठिकाणी छापा मारला तर ते पोलिसाले मान्य राहत नाही आणि पोलिसांनी अगर एफ एखादा एफ आय आर दाखल केला तर ते त्यांना सांगता का तुम्ही चुकीच्या एफ आय आर दाखल केला. अशा प्रकारचे प्रकरण आमच्या नागपूर शहर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात घडलेले आहे. आणि म्हणून हा गुटखा येते कुठून? आमच्या नागपूर शहर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये आपला गुटखा हा मध्य प्रदेशमधून येते, छत्तीसगडमधून येते, आंध्रामधून येते, तेलंगणामधून येते. आणि मग आम्ही याची टी व्हीमध्ये रोज जाहिरात जेव्हा पाहतो तर गुटखा खाओ और तंदुरुस्त बनो हे करोडो रुपयाची जाहिरात हिरोच्या माध्यमातून येते, परंतु आपल्या हे जाहिरात महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात येते, त्याच्यावर आजपर्यंत आपण कुठं बंदी लावली नाही. आणि त्यामुळे युवा पिढीशी युवा पिढीच्या आरोग्याशी आपण छेडछाड करत आहोत का? पहिले अनेक बिमाऱ्या तुमच्या समोर आलेल्या आहे, को कोविडपासून आपण सा सावरलेलो आहोत आणि या गुटख्यामुळे अनेक परिवारामध्ये हे कॅन्सरची बिमारी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात होत आहे. अध्यक्ष महोदय, हुक्का पार्लर, आता हा हुक्का पार्लर हा नवीन विषय इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या श्वेताताई आमच्या नागपूर शहरामध्ये आहे. हुक्का पार्लर इतक्या मोठ्या प्रमाणात उघडलेले आहे, तिथं आपल्या मुली असतील, मुलं असतील, हे इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जातात. आणि म्हणून या याच्यावर कुठंतरी खऱ्या अर्थाने कायदा कडक व्हावा, याचे अधिकार पोलिसाले द्यावे. मला माहीत आहे का बाई, आपलं डिपार्टमेंट हे महत्त्वपूर्ण डिपार्टमेंट आहे, आपल्या इथं मेन पॉवरची कमतरता आहे, तर आपण ठेका पद्धतीवर तरी ठेवा, काही अडचण असेल. आपण सांगितलं का दोनशे करोड रुपये, विक्रमजींनी सांगितलं का दोनशे करोड रुपये आपण ठेवणार होतो, दादांनी ते दिले नाही. आता तुमच्यासारखा सक्षम मंत्री हे म्हणेल का दादांनी अगर दोनशे करोड रुपये बजेटमध्ये ठेवले नाही आणि त्याच पक्षाचे तुम्ही नेते आहात, आणि म्हणून याच्याकडे गंभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विनंती आहे का ज्या बाहेर राज्यातून जे आमच्या नागपूर शहरामध्ये जे गुटखा येत आहे त्याच्या ज्या जाहिराती मोठ्या मोठ्या प्रमाणात हिरोच्या माध्यमातून हे येत आहे, गुटखा खा और तंदुरुस्त हो, अशा प्रकारच्या जाहिरातीवर आपण बंदी लावान का? हुक्का ये या जाहिरातीवर जे जे लोक दाखवतात त्यांच्यावर कारवाई होणार का? दुसरं अध्यक्ष महोदय, ज्या माध्यमातून आपल्या इथं लॅबची कमतरता आहे, अध्यक्ष महोदय, आपल्या इथं लॅबची कमतरता आहे. एखाद्या ठिकाणी एफ डी आय आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई केली तर त्याच्या रिपोर्ट वर्ष वर्षभर येत नाही. त्या ज्याच्या इथं छापा मारतो तोही विसरून जाते, अधिकाऱ्याच्या बदल्या होते तोही इकडच्या तिकडे चालला जाते, लेकिन त्याच्या रिपोर्ट येत नाही. आणि म्हणून याच्यामध्ये कायद्यामध्ये कडक भूमिका घेण्याची आवश्यकता आहे, पोलिसाला अधिकार देण्याची आवश्यकता आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे, या राज्याला अपेक्षा आहे का आपण एक सक्षम मंत्री आहात आणि स्पष्ट रूपाने आपण आज या ठिकाणी आदेश द्याल, ही अध्यक्ष महोदयाच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्यांनी अतिशय म्हणजे तसा पूर्ण राज्यभराचा हा प्रश्न आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर किती वेळ बोललं तरी मला वाटतं न संपणारी बाब आहे, परंतु ती संपवायची ह्या दृष्टीनंच कार्यवाही केली जाईल, कायद्यातही बदल केला जाईल आणि जे चुकीच्या पद्धतीनं दिशाभूल करणारे किंवा लोकांना अट्रॅक्शन करण्याच्या दृष्टीने जे जाहिरात करत असतील त्यांच्यावर सुद्धा तात्काळ कार्यवाही केली जाईल.
पाचपुते.
आणि एफ डी ए मार्फत आतापर्यंत आता सांगितलं गेलं का खूप मोठी पेंडन्सी राहत होती, सोळा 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 महिन्यानं रिपोर्ट येत होते, आता दोन तीन महिन्यापर्यंत आलोय आपण, पंधरा दिवसावर कसं येऊ याचा प्रयत्न केला जाईल.